आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सातवं, संकल्पसिद्धी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ याचा भाग सातवा. आता अभंग ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या छपाईबद्दल विचार सुरू झाले. या कामी जोशीबुवा यांनी फारच आस्थेवाईकपणाने काम करून अनेक प्रकारे सहाय्य केलं. स्वामींच्या शिष्यवर्गाकडून आणि स्नेही मंडळींकडून या ग्रंथछपाईकरता शक्य तर प्रत्येकी पंचवीस रुपये द्यावे अशी योजना ठरली. ज्यांना एकदम शक्य नसेल त्यांनी दरमहा दोन रुपयेप्रमाणे रक्कम द्यावी अशीही सवलत ठेवली होती. या सत्कार्याकरिता कोणी पैसा खर्च केला तर त्यात त्यांचंच कल्याण आहे ही स्वामींची दृष्टी यात होती. नाहीतर कोणी एखाद्या व्यक्तीनंही हे काम केलं असतं, परंतु छपाईला अनेकांचं सहाय्य लाभावं असं स्वामींनी ठरवून टाकलं होतं. एकदम फार मोठी रक्कम कोणी देतो म्हणाला तर ती ते नाकारीत असत. छपाईकरता अनेकांना सुमारे एकशे पंचाहत्तर जणांना या सेवेचा लाभ झाल्यामुळे इतक्या लोकांना या सत्कार्याची अनेक वार आठवण झाली. त्यांची ग्रंथाबद्दल उत्सुकता वाढली आणि त्यामुळे हाती येताच तो वाचण्याची आवडही अधिक उत्पन्न झाली. हेच स्वामींना यातून साधावयाचं होतं. अभंग ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या छपाईच्या बाबतीत स्वामींनी अगदी बारीक सारीक गोष्टीतही लक्ष पुरवलं होतं आणि म्हणून ग्रंथ सर्वोत्कृष्ट छापून झाला. ग्रंथ अवजड होऊ नये म्हणून तो दोन भागात छापणं, वृद्धांनासुद्धा वाचता यावा म्हणून टाईप मोठा ठेवणं या महत्त्वाच्या गोष्टी यात साधल्या आहेत. त्याचप्रमाणे विपुल चित्रावलीमुळे आकर्षकपणा वाढण्याला मदत झाली आहे. या ग्रंथाचा प्रकाशन समारंभ मोठ्या थाटामाटात झाला पाहिजे अशी अनेकांची उत्कृष्ट इच्छा असल्यामुळे प्रकाशन समारंभ उत्तमोत्तम करण्याच्या योजना आखल्या गेल्या. आमंत्रण पत्रिका छापल्या गेल्या. मुंबई, पुणे वगैरे लांबलांबच्या देणगीदारांना आणि इष्टमित्रांना आमंत्रण पत्रिका रवाना झाल्या. त्यांची रत्नागिरी इथं उतरण्याची आणि तिथून पुढे पावसला जाण्याची सर्व व्यवस्था करण्यात आली.
पावस इथंच समारंभ होणार असल्यानं तिथली देसाई आणि डॉक्टर मिराशी वगैरे मंडळी जोरात उद्योगाला लागली. अंगणात सुशोभित मांडव घालून तो शृंगारण्यात आला. आजूबाजूच्या आणि पावस गावात आमंत्रणं गेली. देणगीदारांना अभंग ज्ञानेश्वरी स्वामींच्या हस्ते मिळावी अशी योजना होती. म्हणून अशा प्रत्येक ग्रंथावर स्वामींनी स्वाक्षरी केली. लोकांच्या दृष्टीने हा समारंभ म्हणजे मौजेचा भाग होता, परंतु स्वामींच्या प्रकृतीच्या दृष्टीनं त्यांना हा कार्यक्रम त्रासदायकच होता. लोकांवरील आत्यंतिक प्रेमामुळेच त्यांना तो त्रास सहन करणं शक्य होतं. शेकडो मंडळींना दर्शन देणं हेच फार मोठं काम होतं. शक्य तेवढी सर्व ताकद नियोजनपूर्वक उपयोगात आणावयाची असं त्यांनी ठरवलं आणि त्यांच्याच सल्ल्याप्रमाणे कार्यक्रमांची आखणी झाली. सदर समारंभाचं विस्तृत वर्णन रत्नागिरी इथल्या नवकोकण या साप्ताहिकात एकवीस मार्च एकोणीसशे साठच्या अंकात आलं होतं. तेच संक्षेपानं पुढे देत आहे. आमच्या प्रतिनिधीकडून. पावस, तालुका रत्नागिरी इथं शुक्रवार तारीख अठरा मार्च एकोणीसशे साठ म्हणजे नाथषष्ठी या दिवशी एक अपूर्व समारंभ घडून आला. पावस इथं वास्तव्य करणारे स्वामी स्वरूपानंद यांनी रचिलेल्या अभंग ज्ञानेश्वरी या ग्रंथाचा प्रकाशन समारंभ श्री देसाई बंधू यांच्या घरी स्वामी स्वरूपानंद यांच्या निवासस्थानी करण्यात आला. या समारंभासाठी पुणे आणि मुंबई इथून स्वामींचे अनेक भक्त आणि चाहते लोक आणि रत्नागिरीतील अनेक प्रमुख नागरिक, पावस पंचक्रोशीतील ग्रामस्थ मिळून सुमारे पाचशे ते सातशेचा स्त्री पुरुष समुदाय उपस्थित होता. सकाळी सहा वाजल्यापासूनच रत्नागिरी इथून भाट्याच्या तरीकडे लोकांची रीघ सुरू झाली. दुपारी बारा वाजेपर्यंत भाटे पूर्णगड मोटार सर्व्हिसच्या गाड्या भरून येत होत्या. सकाळी संत ज्ञानेश्वरांच्या प्रतिमेसमोर नैवेद्य समर्पण, स्वामी स्वरूपानंदांचं दर्शन, डॉक्टर रा.य. परांजपे यांचं प्रवचन इत्यादी कार्यक्रम झाले. दुपारी बारा ते साडेबारापर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. दुपारी तीन वाजल्यापासून मुख्य समारंभाला उत्कृष्ट शृंगारलेल्या सभामंडपात सुरुवात झाली. प्रथम श्री विठ्ठलराव पटवर्धन यांनी ईशस्तवन केल्यावर प्रकाशक डॉक्टर परांजपे यांनी श्री बाबीकाका लिमये रत्नागिरी यांनी स्वामी स्वरूपानंदांना भेट म्हणून दिलेल्या ज्ञानेश्वरीच्या सोनोपंत दांडेकर कृत प्रतीतून या ग्रंथाचा प्रारंभ कसा झाला आणि त्याचा पुढे विस्तार होत जाऊन हा ग्रंथ स्वामींनी पूर्ण कसा केला वगैरे प्रास्ताविक निवेदन केलं. त्यानंतर श्री विठ्ठलरावजी जोशी म्हणजे संत दिगंबरदास यांचं भाषण झालं.
गीर्वाण भाषेची कठीणाई सामान्य जनांना भगवद्गीतेतील शिकवण शिकण्यास दुर्लभ्य पडते, म्हणून गीतातत्व मराठी भाषेत सांगण्यासाठी श्री ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका लिहिली. निवृत्तीनाथ हे शिव, ज्ञानदेव हे विष्णू, सोपानदेव हे ब्रह्मा आणि मुक्ताबाई ही आदिमाया असे या चार भावंडांचे स्वरूप होते. या भावंडांच्या जीवनातून भागवत धर्माचे प्रात्यक्षिक महाराष्ट्रात निर्माण झाले. ज्ञानेश्वरीने हा भागवत धर्म प्राकृत जनांना शिकवला. त्या ज्ञानेश्वरीत अपपाठ शिरले, म्हणून सोळाव्या शतकात श्री एकनाथांनी ज्ञानेश्वरीचा पाठ शुद्ध केला. पण विसाव्या शतकात ज्ञानेश्वरीची भाषा सामान्य जनांना दुर्बोध झाली, म्हणून तिचा अर्थ सांगण्यासाठी पावसच्या गोडबोले कुळातील रामचंद्र म्हणजे स्वामी स्वरूपानंद या सत्पुरुषांना भगवंताने प्रेरणा केली आणि त्या प्रेरणेचे फळ म्हणून अभंग ज्ञानेश्वरी हा सुबोध प्रासादिक मराठी भाषेतील ग्रंथ आज आपणासमोर आहे. संतांचे अवतार हे धर्मग्लानी दूर करण्यासाठी होत असतात. या ग्रंथाच्या अभ्यासाने जनसद्धर्माकडे प्रवृत्ती वाढेल. स्वामी स्वरूपानंद यांनी या ग्रंथाच्या रूपाने आपल्या तपश्चर्येचे व आत्मानुभूतीचे फळच आपणा सर्वांच्या पदरात घातले आहे. अशा अर्थाचे श्री विठ्ठलराव जोशी यांचे भाषण झाल्यावर संत दिगंबरदास, प्रकाशकांचे गुरुजन आणि सहकारी मंडळींचा सत्कार करण्यात आला. स्वामी स्वरूपानंद यांना महावस्त्र अर्पण करण्यात आले. नंतर ग्रंथसेवा अर्पण करणाऱ्या म्हणजे ग्रंथाला द्रव्य सहाय्य देणाऱ्या उपस्थित सद्गृहस्थांना स्वामीजींचे हस्ते ग्रंथ वितरण करण्यात आले. या समारंभाचे दिवशी गावातील प्रमुख अशा सर्व देवतांची यथासांग पूजा करण्यात येऊन त्यांना नारळ, वस्त्र वगैरे समर्पण करण्यात आले. स्वामींचे मामा आणि गुरुबंधू केशवराव गोखले हे वयोवृद्ध असूनही भाच्यावरील प्रेमामुळेच उपस्थित राहिले होते. त्याचप्रमाणे रत्नागिरीजवळील केळे येथील श्री द्वारकाबाई ही स्वामींची थोरली बहीणही या समारंभाला उपस्थित होती. आपली ही वडील नातलग मंडळी उपस्थित राहिल्याने स्वामींनाही आनंद झाला. यावेळी स्वामींना रेशमी भरजरी पोशाख समर्पण करण्यात आला. अशा उंची पोशाखाची त्यांनी कधीही हौस बाळगली नसूनही सर्वांच्या समाधानाकरिता त्यांनी हा पोशाख केला.
या समारंभाच्या वेळी स्वामींनी यापुढे अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी या ज्ञानेश्वरांच्या ग्रंथावरही अनुवाद करावेत असं काही व्यक्तींच्या वतीनं मी दर्शित केलं आणि त्यानंतरच्या काळात या दोन्ही ग्रंथावर स्वामींनी सुबोध अनुवाद लिहून काढले. वास्तविक मी त्यांना विनंती करणं आवश्यक नव्हतंच, कारण भावार्थ गीता त्यानंतर ज्ञानेश्वरी या ग्रंथावर अनुवाद झाल्यावर ज्ञानोबांच्या उर्वरित ग्रंथावर अनुवाद होणं हे अनुक्रमानंच आलं होतं. अभंग ज्ञानेश्वरी प्रकाशनानंतर सुमारे एक वर्षातच स्वामींनी चांगदेव पासष्टी आणि अमृतानुभव या दोन ग्रंथांवर अभंगवाणीत सुबोध रचना केली आणि काही वर्षांपूर्वीच हे दोन्ही ग्रंथ प्रसिद्धही झाले. आता इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.